श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. उद्योस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. तर घटस्थापना ही 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये होणार आहे. आपल्याला करायचं आहे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, त्याच्या अटी काय आहेत, त्याचबरोबर हे ग्रंथ कसं पठण करावं याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. दुर्गा सप्तशतीचा या ग्रंथाचं पारायण हे आपण सर्वजण करू शकतो. हे पारायण करत असताना तुमची कुलदेवी कुठलीही असो, तुमची कुलदेवी ही माहूरची असेल, कुठलीही असेल, कुणालाही यामध्ये कुलदेवी जर माहीत नसेल तर तुम्ही या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करू शकता. तर आपण या पारायणाला सुरुवात कधी करायची आहे, तर पहिल्या माळेला आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची आहे. या पारायणादरम्यान तुम्हाला किती पारायण करायचे आहेत, किती पारायण केल्यानंतर तुम्हाला फलश्रुती प्राप्त होईल किंवा फळ प्राप्त होईल याबाबत या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला पारायण किती करायचं आहे तर ते सांगते. या 9 दिवसामध्ये तुम्ही 1 पारायण, 3 पारायण, 7 पारायण, 13 पारायण, 14 पारायण, 28 पारायण देखील तुम्ही किंवा पाठ देखील तुम्ही करू शकता. तर तुम्ही जर एक पाठ करणार असाल, तुम्ही 3 पाठ करणार असाल, 5 पाठ करणार असाल किंवा 28 पाठ देखील तुम्ही करणार असाल तर जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही पाठ करू शकता. जर पाठ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर घटस्थापना करत असाल किंवा घटस्थापना करत नसाल किंवा फक्त अखंड दीप प्रज्वलित करत असाल तर, किंवा तेही तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करत नसाल तरी देखील तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ हा सर्व प्रकारच्या महिला करू शकतात. जी महिला गर्भवती आहे किंवा जी महिला बाळंत होणार आहे, 7वा 8वा महिना, 8वा 9वा महिना चालू आहे, किंवा जी महिला विधवा आहे, जी महिला म्हणतो ना आई भगवतीची सेवा ही कोणीही करू शकतं, कुठलंच बंधन नाही. घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला आपण पाठ करू शकतो. तो पाठ तुम्ही सायंकाळच्या वेळेला देखील करू शकता, घटस्थापना झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकता किंवा घटस्थापनेच्या अगोदर देखील तुम्ही पाठ करू शकता. पण पहिल्या माळेला तुम्हाला हा ग्रंथ पठण करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. पाठ करण्या अगोदर तो कसा करायचा ते सांगते. तर सर्वप्रथम संकल्प कसा करायचा आहे, समजा एक प्लेट घ्यायची, ती प्लेट खाली ठेवायची, आपला उजवा हात घ्यायचा, आपल्या उजव्या हातावर आपण पाणी घ्यायचं, अक्षता घ्यायची, हळदी कुंकू घ्यायचं आणि फूल घ्यायचं आणि त्यावेळेला संकल्प कसा करायचा ते सांगत आहे. मी म्हणजे नाव घ्यायचं, तुमचं गोत्र कुठलं आहे ते घ्यायचं. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र देखील म्हणू शकता. आणि आपलं नाव घेतल्यानंतर आपल्याला सर्व कुटुंबाचा क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनांसाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी इत्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व कुलदैवत श्री अखंड सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती पाठाचं या ग्रंथाचं जी तुम्हाला संख्या म्हणजे 3 पाठ करायचे, 5 पाठ करायचे, या पाठाचा संकल्प करीत आहे असं म्हणून ते पाणी खाली सोडायचं आहे. त्यानंतर परत चांगलं पाणी घेऊन तुम्ही तुमच्या हातावर टाकायचं आहे. आणि हा संकल्प करत असताना तुम्ही देवघरासमोर बसूनच हा संकल्प करायचा आहे. आणि जिथे तुम्ही घट ठेवता किंवा जिथे तुम्ही देवीचा टाक ठेवणार आहात त्या ठिकाणीच बसून हा संकल्प सोडायचा आहे. सर्वप्रथम आपलं गोत्र, नाव, गोत्र आणि तुम्हाला जी इच्छा असेल ते बोलायचे आहे. ग्रंथ कशासाठी तुम्ही पठण करत आहात तर ती इच्छा, अडचण, समस्या ती तुम्हाला सांगायची आहे. आई भगवतीला सांगायचं की ते तुम्ही सांगू शकता. संकल्प सोडा, हातातलं फूल ते सर्व काही तामणामध्ये, प्लेटमध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि नंतर पाणी आपल्या हातावर टाकायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. संकल्प झाल्यानंतर पाठ कसा वाचायचा तर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपल्याकडे असावा. दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथच पठण करा, कारण तो संपूर्ण ग्रंथ हा मराठीमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे. हा ग्रंथ तुम्हाला पण चांगल्या प्रकारे पठण होणार आहे, कुठल्या प्रकारची चूक या पठणाद्वारे होणार नाही, यासाठी हा ग्रंथच तुम्ही घ्यावा. हा ग्रंथ पठण करायची काही नियम आहेत. हा ग्रंथ तुम्ही संपूर्ण पठण करावा. तुम्ही 2-2 अध्याय देखील पठण करू शकता. सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वामी स्तवन पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. पाठ सुरू करण्या अगोदर दुर्गा सप्तशतीला च्या पाठाला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला स्वामी स्तवन, देव्या कवचम, श्री अर्गला स्तोत्रम, किलकस्तोत्रम, रात्री सुक्तम आणि त्यानंतर 1 ते 13 अध्याय पठण करायचे आहे. ते झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य व त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे तुम्हाला रोज वाचायचं आहे. रोज वाचायचं म्हणजे 1 ते 9 दिवस. या ग्रंथाचा नियम असाच आहे की तुम्हाला एवढंच वाचायचं आहे. वाचन करण्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला हे कधीच हा ग्रंथ वाचलेला नसेल तर तुम्हाला 2 तास लागतील. पण जो सेवेकरी कायम हे पठण करतो त्याला 1 ते 1.5 तास हा वेळ लागतो. जर तुम्हाला संपूर्ण एक पाठ करायचा असेल, जर तुम्हाला या संपूर्ण नवरात्रामध्ये एकच पाठ करायचा आहे तर त्या वेळेला देखील तुम्हाला देव्या कवचनपासूनच सुरुवात करायची आहे. जर या नवरात्रात तुम्हाला एकच पाठ करायचा तेव्हा देखील तुम्हाला पहिल्या दिवशी देव्या कवच, स्वामी स्तवन, देव्या कवच, श्री अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सूक्त आणि पहिल्या माळेला 2 अध्याय, दुसऱ्या माळेला 2 अध्याय हे करत असताना देखील देव्या कवचमपासूनच सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला 14 पाठ करायचे आहे 9 दिवसात तर 14 पाठ कराल, जे ठरवले तर 2-2 पाठ केले तरीसुद्धा या 9 दिवसात 18 पाठ होतात. पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही एकच पाठ करू शकता, कारण खूप गडबड असते. आपल्याला देव्या कवचमपासून सुरुवात करून पहिले 1 ते 13 अध्याय, त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं, एक माळ नवार्णव मंत्राची देखील करायची आहे. त्यानंतर क्षमापण स्तोत्र पूर्ण वाचायचं आहे. ज्यांना 5 पाठ करायचे आहे त्यांनी देखील असंच करायचं आहे. तर या 14 पाठांचं काय महत्त्व आहे ते आता सांगते. घरात प्रत्येकाच्या नवचंडी ही झालीच पाहिजे, पण तसं होत नाही, काहीतरी अडचण असते, काहीतरी म्हणून तुम्हाला वेळ नसतो. नवचंडीसाठी 3 दिवसांचा कालावधी लागत असतो. नवचंडी करायची म्हटली की त्याचबरोबर जसं जसं आपल्याला अध्यात्माची जेवढी गोडी असते तेवढी संसाराची देखील गोडी असते. तर संसार म्हटला की खर्च आला आणि कुठलीही गोष्ट बिना खर्चाची होत नाही. जर नवचंडी करायला गेलात तर तुम्हाला नक्की 50 ते 60 हजार रुपये लागणार आहेत आणि एवढा पैसा लगेच खर्च करण्याची तयारी कुणाचीच नसते, कारण आपण सर्वसामान्य माणसं आहोत. आपल्याकडे ही अमाऊंट आपल्यासाठी फार मोठी आहे. एवढ्या अमाऊंट आपल्याकडून लगेच खर्च होऊ शकत नाही किंवा लगेच उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळे जर आपल्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ झाले तर नवचंडी केल्याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं. या नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये हवनसुद्धा आपण सर्वजण करत असतो. कन्यापूजन, देवीची ओटी, आपण मूळ देवीला जाण्याचा प्रयत्न करत असतो. या दिवशी म्हणजे या 9 दिवसांच्या कालावधीमध्ये देवी घटी बसलेली असते, ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असते. तर त्यावेळेला आपल्या घरात होणाऱ्या सेवा, आपल्या घरात होणारी जी पाठ आहे, स्तोत्र आहे, मंत्र आहे, त्याचं पुण्य आपल्या पदरी नक्कीच पडत असतं आणि देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. अखंड दीप प्रज्वलित केला जातो आपल्या घरामध्ये, तेव्हा ती सर्व सेवा ती बघत असते. अखंड दीप प्रज्वलित केलेला तो बघत असते. सर्व स्तोत्र मंत्र हे देखील ती बघत असते. या नवरात्रामध्ये देवी तत्व हे जागृत स्वरूपात असतं. आई शक्तीच्या 9 रूपांची आपण आराधना करत असतो, भक्ती करत असतो, स्त्री शक्तीचा जागर या करत असतो. या नवरात्रीतील 14 पाठाला अति महत्त्व आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ वाचत असताना हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे प्रत्येक भगिनींनी पाळलाच पाहिजे. एक चौरंग घ्या, पाट घ्या, त्यावर लाल वस्त्र अंथरा व त्यावरच आपण आपला दुर्गा सप्तशतीचा पाठ ठेवायचा आहे. हा पाठ करत असताना आपण एका बैठकीतच हा पाठ करायचा आहे. या पाठाच्या वेळेला आपण आपला ग्रंथ सारखा सारखा हलवायचा नाही, तो एकाच जागी ठेवायचा आहे.
त्यामुळे तुम्ही देवघरासमोरच बसून तुम्ही हा ग्रंथ पठण करा. ग्रंथ हा जसा आपण गुरुचरित्र ग्रंथाची जशी काळजी घेतो तसाच हा या ग्रंथाची देखील काळजी घ्यायची आहे, त्याचं पावित्र्य जपायचं आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाला कायम हलवायचं नाही, त्यामुळे त्याला एका जागेवर ठेवायचं आहे. म्हणजे देवघरासमोर ठेवल्यानंतर आपण वारंवार देवघराकडे जात नाही, त्याचं पावित्र्य राखलं जाईल. पाठ हा पठण करत असताना प्रत्येक महिलेने साडी घालायची आहे, 2 बांगड्या घालायच्या आहेत, किंवा जे कोणी साडी घालत नसतील त्यांनी पूर्ण कुर्ता, पैजामा, ओढणी हे करायचं आहे. म्हणजे डोक्यावर तुमच्या पदर राहणं खूप गरजेचं आहे. हा पाठ करत असताना जर तुम्ही केंद्रात जात असाल, केंद्रात सांगतात बघा, जर तुम्ही खाली बसण्यासाठी आसन आणि तुमच्या डोक्यावर जर पदर घेतला नाही तर तुम्ही केलेली सेवा ही एकतर भूमातेला जाते किंवा वरती आकाशात चालली जाते असं म्हणतात. आणि हातात 2 बांगड्या तरी असाव्यात, कपाळाला टिकली कुंकू लावलेलं असावं, का सवाष्णीने आपले सौभाग्य अलंकार घातलेले असावे, महत्त्वपूर्ण आहे, मंगळसूत्र घातलेलं असावं, जोडवी घातलेली असावी, सर्व परिधान करूनच आपण पाठाला बसायचं आहे. हा पाठ पुरुष मंडळी देखील पाठ करणार असतील तर त्यांनी देखील कुठल्याही काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. हा पाठ पठण करावा. त्यावेळेला दुर्गा सप्तशती पाठ हा पठण करत असताना उपवास करावा का, तर उपवास करण्याची गरज नाही. पाठ करत असताना उपवास करण्याची गरज नाही आणि दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही आणि या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ एका बैठकीतच करायचा आहे. हा पाठ वाचण्यासाठी 1.5 तास लागतो. सप्तशती पाठ हा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता, पण जर तुम्हाला वारंवार उठावं लागत असेल तुम्ही एक वेळ ठरवून घ्या, त्या वेळेमध्ये तुम्हाला कोणीही उठवणार नाही, त्या जागेवरून कुठल्याच प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही, असा टायमिंग तुम्ही ठेवा. पठण करा एका बैठकीत सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री 8पर्यंत 9पर्यंत तुम्ही हा पाठ पठण करू शकता, त्याची काहीच हरकत नाही. त्यामुळे एका बैठकीतच हा पाठ करण्याचा प्रयत्न करावा. राहू काळामध्ये जर तुम्हाला ही सेवा करणं शक्य होत असेल तर नक्कीच तुम्ही राहू काळामध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण नक्की करावं. पाठ आणि जर ह्या 9 दिवसांमध्ये तुमची काही मासिक अडचण आहे, कारण तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करणार आहात, तर त्यामुळे तुमची मासिक अडचणची तारीख देखील बघून तुम्ही संकल्प सोडावा. तुमच्या इथे जर सुतक वगैरे पडला असेल तर त्यावेळेचा काळ गेल्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू करू शकता. किंवा कोणी बाळंत झालं असेल तुमच्या कुळामध्ये तर तो कालावधी तो विटाळ संपल्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करू शकता. आणि तुमचा पाठ तुमचा संकल्प हा तुम्हीच पूर्ण करायचा आहे. तुमच्या जागेवर दुसरं कोणाला बसवून तुमचा संकल्प पूर्ण करून घ्यायचा नाही, ही एक अट आहे. तुम्ही सेवा सामूहिक करू शकता. त्यावेळेला ज्या व्यक्तीला तो पाठ अजून कोणाला करायचा असेल तर त्या व्यक्तीला घेऊन देखील तुम्ही तुमचा तुमचा वेगळा ग्रंथ आणि त्या व्यक्तीचा वेगळा ग्रंथ घेऊन तुम्ही पाठ पठण करू शकता.
14 पाठ केल्यानंतर देखील तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तुम्ही जर अष्टमीला हवन करणार असाल तर होम करणार असाल तर तुम्हाला पाठ अष्टमीपर्यंत संपवायचे आहे आणि जर तुम्ही नवमीला पाठ होम हवन करणार असाल तर तुम्हाला नवमीपर्यंत पाठ संपवायचे आहेत. 21 दिव्यांनी आपल्या देवीची आरती करायची आहे, ओवाळायचं आहे देवीला. सप्तशती ग्रंथाला देखील आपल्याला ओवाळायचं आहे. कुलस्वामिनीची आरती म्हणायची तुला आणि देवीला नमस्कार करून घरामध्ये सुख, संपत्ती, समृद्धी, शांतता आणि समाधान, त्याचबरोबर धनधान्य सुख लाभू दे किंवा घरामध्ये आनंदाचं वातावरण राहू दे यासाठी आपल्या देवीला प्रार्थना करायची आहे. देवीला तुम्ही पांढरी खीर, मिठाई किंवा पुरणाचा नैवेद्य देखील दाखवू शकता किंवा अर्पण करू शकता. तुम्हाला शक्य होत असेल तर देवघरातील देवीची ओटी भरावी. जर तुम्हाला मूळ पीठावर जाऊन जर ओटी भरणं शक्य असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरावी किंवा एखाद्या सवाष्णीची तुम्ही ओटी भरू शकता. घरी देवीची ओटी भरलेली जे साहित्य आहे ते तुम्ही काय करायचं तर घरी भरलेल्या देवीच्या ओटीचं साहित्य तुम्ही देखील वापरू शकता किंवा ज्या महिलेची तुम्ही ओटी भरणार असाल त्या महिलेला देखील तुम्ही देऊ शकता. पुरणाचे दिवे हे जे आपण केलेले आहे त्याची आरती केलेली होती तर ते दिवे आपल्या घरातील सर्वांनी मिळून तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा असतो. या पाठाचे पुण्यफळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. 100% ही गोष्ट तुमची ज्या गोष्टीसाठी तुम्ही हा पाठ करणार असाल ती गोष्ट नक्कीच पूर्ण होणार आहे. तर सर्वांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ हा 1 पाठ, 3 पाठ, 5 पाठ, 8 म्हणजे 7 पाठ, 28 तुमच्या मर्जीनुसार तुम्ही करू शकता. झालेल सेवा महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.